शुभविवाह या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागामध्ये आकाश बाहेर घडलेल्या प्रसंगातून आता आतमध्ये येतो. रडतच आकाश बेडवरती बसतो आणि सगळी घडलेली घटना त्याच्या नजरेसमोर येते. आपण भूमीला खूप फसवलं, भूमीची मोठी फसवणूक केली याचं त्याला वाईट वाटत असतं, पण या सगळ्यामध्ये त्याची काही चूक नसते. नियतीने हा सगळा प्रकार अशा पद्धतीने घडवून आणलेला असतो की आकाशची चूक नसताना भूमीला तो चुकीचा आहे असं वाटत असतं. सारखं सारखं आकाशला भूमीचं तेच तेच वाक्य त्याच्या डोळ्यासमोर येत असतं की इतके वर्ष माझ्या बाबांनी 6 वर्ष काय त्रास भोगला हे फक्त आणि फक्त मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये माझ्या बाबांच्या त्रासाची भरपाई कधीच होऊ शकत नाहीये असा विचार करत असताना आता मात्र इकडे आकाशला फोन येतो माधवरावांचा. माधवरावांना हॅलो बाबा बोला ना. यावरती माधवराव म्हणतात, आकाशराव तुमचा आवाज सगळं काही सांगून जातोय, म्हणजे मला मानूचा फोन आला होता, मनूने मला तिकडे घडलेला सगळा प्रकार सांगितलेला आहे. तुम्ही कोणत्याही गोष्टीचं मनाला गिल्ट वाटून घेऊ नका, कारण याच्यामध्ये भूमीला जे माहिती आहे ना ते अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य आपल्याला माहिती आहे ना. आपण या सगळ्यातून मार्ग काढायचा आहे, इतकी गोष्ट मात्र खरी. यावरती आकाश म्हणतो, बाबा मला ना खूप हरल्यासारखं झालेलं आहे. यावरती बाबा म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, हरल्यासारखं कधीच होऊन घेऊ नकोस, आम्ही सगळेजण आहोत ना. यावरती आकाश म्हणतो, पण भूमी माझ्यावरती खूप खूप रागावलेली आहे आणि या सगळ्यामध्ये भूमीला कसं म्हणवू मला काही कळतच नाहीये. यावरती बाबा म्हणतात, मी तुम्हाला वचन देतो, काहीही झालं ना तरी या रक्षाबंधनला भूमी तुमच्याजवळ येणार म्हणजे येणार, हे एका बापाचं वचन आहे. आकाश म्हणतो, पण बाबा हे कसं शक्य होईल? यावरती बाबा म्हणतात, तुम्ही त्याची चिंता करू नका, मी आहे ना, मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. या सगळ्याची चिंता न करता आपण फक्त आणि फक्त भूमीला तुमच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आकाश आणि भूमी हे दोघं जण कधीही वेगळे राहू शकत नाहीत, या दोघांना एकत्र यायलाच पाहिजे असं म्हणत आता मात्र इकडे बाबा आकाश सोबत फोनवरती बोलत असतात. तिकडे भूमी विचार करत असते, काय झालं असेल, म्हणजे आकाश अजून का बरं आला नसेल, आकाश का आला नसेल अजून इकडे, मी आकाशवरती जरा जास्तच रागावले होते का, मी जास्तच या सगळ्यामध्ये रिॲक्ट केलं का, नाही पण मला जे योग्य वाटलं तेच केलं असं म्हणत भूमी आकाश अजून झोपायला का नाही आला त्याची काळजी वाटते म्हणून त्याला पाहण्यासाठी बाहेर येणार. तितक्यात तिकडे आकाश येतो. मग भूमी मागच्या मागे फिरते आणि झोपण्यासाठी बेडवरती जाते. भूमी झोपण्यासाठी बेडवरती गेल्यावरती आकाश सुद्धा बेडवर झोपायला येतो, पण त्याच्या मनाची अवस्थता म्हणजे अस्वस्थता काही कमी होता होत नसते. या सगळ्यामध्ये आकाशला सारखं सारखं भूमीचे शब्द आठवतात आणि त्याच वेळेला मनाला दिलासा देणारी अजून एक गोष्ट आठवत असते, ते म्हणजे बाबांचं बोलणं. बाबांनी सांगितलेलं असतं, आकाशराव तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचं आणि भूमीचा मनामधला जो गैरसमज भूमीचा आहे तो गैरसमज दूर करणार आहे, रक्षाबंधनची फक्त वाट बघा.
आता मग आकाशकडे वाट बघणं याच्याशिवाय किंवा बाबा काय प्रयत्न करतात हे पाहण्याशिवाय पर्यायच नसतो. बाबांचं बोलणं सारखं सारखं आठवून तो त्याच्या मनाला दिलासा देत असतो आणि भूमी तुला मनवण्यामध्ये बाबा नक्कीच यशस्वी होतील आणि तुला माझ्या मनातलं खरं काय ते कळेल, असं म्हणत आकाश झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती ज्या वेळेला भूमी खाली येते तेव्हा मुद्दाम मानसी भूमीच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी ती सांगते, मला माहिती आहे की तुमचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, असं ती अभिजितला म्हणत असते. आणि ती म्हणत असते, मला हे सुद्धा माहिती आहे की तुम्ही आकाश जिजूंप्रमाणे मला काही फसवणार नाही आहात आणि त्यामुळे माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. हे वाक्य भूमी ऐकते आणि हे बघा, तुमच्या नवरा बायकोचं जे काही चाललंय ते सगळं चालू दे, पण या सगळ्यामध्ये आकाशचं नाव मध्ये घेण्याची तुम्हाला काही गरज नाहीये, लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये आकाशला घेऊ नका, असं खडसावून पौर्णिमाला सांगते. पौर्णिमा म्हणते, हे बघ, काय नाव घ्यायचं काय नाव नाही घ्यायचं हे आमचं आम्ही बघू. कसं आहे ना, आकाश जिजूंनी जे काही केलं ना ते सगळं खोटंच आहे ना. यावरती भूमी सांगते, हे बघ, तू आकाशवरती बोलण्याचा तुला काही अधिकार नाहीये. पौर्णिमा म्हणते, का अधिकार नाही? कारण या घरामध्ये ज्या ज्या वेळेला कोणाला सल्ला द्यायचा असला, कोणाला उदाहरण द्यायचं असलं तर तुमच्या दोघांचं उदाहरण दिलं जातं. दरवेळेला आम्हाला हिणवून तुमचं उदाहरण दिलं जातं. आज जर का आम्हाला तुमची सत्यता समजलेली आहे तर आम्ही का गप्प बसायचं? आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही बोलणार. कारण आकाश जिजूंनी जे काही केलंय ना, विश्वासघात म्हणतात त्याला, विश्वासघात, असं म्हणत मुद्दाम भूमीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम आता पौर्णिमा करत असते. भूमी तिकडून निघून गेल्यावरती आता मात्र अभिजित म्हणतो, आईने सांगितलेलं काम आपल्याला फत्ते करायला पाहिजे, म्हणजे भूमीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम काही आपण थांबवायचं नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते, तेच तर मी सांगते, मला आईने सांगितलंय जखमेवरती मीठ चोळ, तर अभिजित म्हणतो अख्खी पुरी बरणीच जखमेवरती चोळ. तोपर्यंत भूमी आता रक्षाबंधनसाठी आता राखी आणण्यासाठी तिच्या नेहमीच्या स्टॉलमध्ये यायला निघते, कारण ज्या वेळेला प्रशांत घरी येणार असतो त्याला राखी बांधण्यासाठी तिच्याकडे राख्या नसल्यामुळे भूमी त्या ठिकाणी येते जिथे ती नेहमी राख्या घेत असते. आणि राख्या घेत असताना तिकडून आता तांडेल तिची वाट पाहत असतो. तांडेल पाहत असतो की जोपर्यंत भूमी येईल तिला मी सगळं सत्य सांगेन. आणि भूमीला पाहिल्यावरती तांडेलला खूप आनंद होतो. धावत पळत तांडेल तिच्यापर्यंत पोहोचणार, तितक्यात रागिणी तिच्या मागावरती असते, ती भूमीकडे येते. भूमी, अगं तू इथे? यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही? तर रागिणी सांगायला लागते, अगं काही नाही, मला खरं तर राख्या घ्यायच्या होत्या म्हणून मी निघालेले, पण गाडीमध्ये मला तू दिसलीस, पण तू इथे का राख्या घेत आहेस? म्हणजे आपल्या नेहमीचं स्टॉल आहे ना, त्या स्टॉलवरती राख्या घ्यायच्या, अशा रस्त्यावरती का बरं राख्या घेतेस? भूमी सांगते, आत्या लहानपणापासून मी याच काकांकडे राख्या घेत आहे आणि म्हणून मी इकडे राख्या घ्यायला आली आहे. तोपर्यंत तांडेल वाट पाहत असतो, कधी एकदाची रागिणी इकडून निघून जाते आणि कधी एकदा तो भूमीला जाऊन भेटतोय.
त्यावरती रागिणी म्हणते, अगं तसं नाही, आपल्या घरातून नेहमी स्टॉलवरून राख्या येतात तर तू सुद्धा स्टॉलवरूनच राख्या घ्याव्या असं मला वाटते. यावरती भूमी म्हणते, नको आत्या, मला इथलीच सवय आहे, मी घेते आणि मग आता राख्या बांधण्यासाठी त्याला तिकडे जाते, म्हणजे प्रशांत घरी येणार आहे नंतर राख्या बांधते. यावरती रागिणी मुद्दाम विषय काढते आणि ती म्हणते, भूमी अगं यावर्षी पौर्णिमा आणि मानसी या दोघी जणी सुद्धा राख्या बांधतील ना आकाशला. आकाशचा विषय काढल्यावरती भूमीच्या नजरेसमोर पुन्हा तो FIR येतो आणि भूमी पुन्हा एकदा अस्वस्थ होते आणि ती गप्प बसते. रागिणी म्हणते, मला माहितीये भूमी, माझ्याकडून चुकून आकाशचा विषय निघाला तर तुला इतका त्रास होत आहे, मला पुन्हा तो विषय काढायचा नव्हता, पण खरं सांगू का तर तू एकदा आकाशला माफ कर ना, म्हणजे एक चुकी तर देवसुद्धा माफ करतं, त्यामुळे प्लीज तू आकाशला माफ कर ना. यावरती भूमी म्हणते, आत्या म्हणजे तुम्ही माझ्यासाठी मोठे आहात, उगाचच तुम्ही माझ्यासमोर शब्द वाया घालवू नका, कारण कसं आहे, 6 वर्ष माझ्या बाबांना जो काही त्रास झाला ना तो मी एकट्याने पाहिलाय. 6 वर्ष आम्ही कोणत्या त्रासातून गेलो, 6 वर्ष आम्ही काय भोगलंय हे बाकी कुणाला माहीत नसलं तरी फक्त मलाच माहिती आहे आणि या सगळ्यामुळे मी आकाशला इतक्यात काही माफ करेन असं मला वाटत नाहीये. मला माझा वेळ घेऊ द्या आणि मला माझ्या वेळेनुसार जे काही करायचंय ते ठरवू द्या, या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका असं म्हणत भूमी रागिणीसोबत बोलत असते. तांडेल हे सगळं ऐकत असतो आणि काहीतरी करून ह्या भूमी मॅडमना सत्य सांगण्यासाठी मला ह्या रागिणीला इकडून घालवायला पाहिजे असा तो विचार करत असतो. पण हाच विचार करत असताना तिकडे खूप मोठी गडबड घडते आणि तिकडे येतात ते म्हणजे पोलीस. पोलीस धावत पळत तिकडे येतात आणि तांडेलला आवाज द्यायला लागतात, म्हणजे तांडेलला पकडण्यासाठीच तिकडे आता पोलीस आलेले असतात. पोलिसांना पाहिल्यावरती तांडेल तिकडून पळून जात असतो. पोलीस म्हणतात, ए थांब, ए थांब. आता नेमका हा आवाज ऐकून इकडे भूमीचं लक्ष जातं. भूमी तिकडे पाहते आणि आता तिला साधारण तो पाठमोरा तांडेल ओळखू येतो. त्यानंतर तांडेल तिकडून पसार झालेला असतो. पोलीस त्याचा पाठलाग करत त्याला पकडायला निघतात. भूमी म्हणते, कोण होता हा? रागिणी म्हणते, अगं असेल कोणीतरी भुरटा चोर, सणासुदीचे दिवस आहेत ना त्यामुळे हे असले भुरटे चोर येतच असतात. भूमी म्हणते, नाही नाही, हा कुणी भुरटा चोर नव्हता, मला खरं तर या माणसाला मी कुठेतरी पाहिलंय असं वाटतंय. रागिणी म्हणते, हिचे नजर, डोळे, हिचं मन सगळं शार्प आहे, हिला कुठची गोष्ट हिच्या नजरेतून सुटतच नाही. त्यावरती भूमी सांगते, हा तांडेल सारखा वाटला मला. आता मात्र रागिणी हादरते. तोपर्यंत इकडे आता रघुकाका काहीतरी खूप मोठं आता प्लॅनिंग करत असतात. म्हणजे रघुकाकांना कळालेलं असतं की भूमीबाई साहेबांच्या, भूमी मालकीणबाईंच्या हातामध्ये जो FIR सापडलाय तो FIR हा असा तसा सापडलेला नाहीये, तर या FIRला मुद्दाम मुद्दाम आता रागिणी बाईसाहेबांनी तिकडे ठेवलेलं होतं जेणेकरून तो सापडेल. पण या FIR मध्ये काय तथ्यता आहे किंवा आकाशबाबांची अशी काय मजबुरी होती की ज्यामुळे त्यांना हे सत्य लपवायला लागलं, हे मालकीणबाईंच्या समोर आता आलंच पाहिजे आणि त्यासाठी हा कॅमेराच मला नक्की मदत करेल असं म्हणत तो कॅमेरा आता काहीतरी रघुकाकांना पुरावा आता असतो, पण हा पुरावा पाहत असताना तिकडे अभिजित येतो आणि काय चाललंय रघु? यावरती रघु काका म्हणतात काही नाही, रक्षाबंधनचा सण आहे ना, म्हणून फोटोग्राफी करण्यासाठी किंवा त्या आठवणी साठवून ठेवण्यासाठी जुना कॅमेरा आहे तो मी पाहत होतो. यावरती अभिजित म्हणतो नक्की ना, या कॅमेऱ्यात दुसरं तिसरं काही नाही ना? रघु काका म्हणतात नाही नाही, असं काही नाही आहे, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये गैरसमज करून घेत आहात, माझ्या मनात तसं काही नाहीये, फक्त आणि फक्त तो कॅमेरा मी समोर आणून फोटो काढणार होतो. यावरती अभिजित म्हणतो तेच तुझ्या भल्याचं ठरेल, उगाचच काहीतरी करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे असं म्हणत अभिजित त्याला चांगलाच दम देतो आणि मग मात्र तो इकडून निघून जातो. रघु काका तो कॅमेरा जपून ठेवतात आणि काहीही झालं तरी भूमीबाई साहेबांना हा कॅमेरा दाखवायला पाहिजे असं म्हणतात. तोपर्यंत आता मात्र भूमीचे डोळे उघडण्यासाठी तिकडे आता माधवराव आलेले असतात आणि माधवराव इकडे आलेले असतात. भूमी ज्या वेळेला बाहेरून राख्या घेऊन येते, माधवरावांना समोर पाहिल्यावरती भूमीला खूप भरून येतं. बाबा बाबा असं म्हणत भूमी रडायला लागते. धावत पळत ती आता बाबांना येऊन बिलगते. भूमीला पाहिल्यावरती माधवरावांचा सुद्धा आता बांध फुटतो आणि भूमी भूमी असं म्हणत ते भूमीच्या जवळ जातात. भूमी मिठी मारून बाबांना रडायला लागते. 6 वर्षापूर्वी बाबांनी भोगलेलं सगळं सगळं तिच्या नजरेसमोर आठवतं आणि बाबा बाबा म्हणत ती रडते. त्यावरती आकाश तिकडे येतो आणि यामध्ये बाबा काहीतरी आता मात्र या सगळ्यातून सोल्युशन काढणार हे आकाशला माहिती असतं आणि त्याच कारणासाठी माधवराव आलेले असतात. आता माधवराव भूमीला एका झटक्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा उलगडा करून आकाशची काहीही चूक नाही हे सुद्धा सत्य समजणार आणि त्यानंतर रघुकाका प्रशांत आणि आजी यांचं नाटक सुद्धा अचूक वाटतं. ज्या वेळेला भूमीला बोन्साय गिफ्ट दिलं जातं त्याच वेळेला आजी म्हणते तुझ्या पण आकाशची अवस्था कधी काळी अशीच झाली असेल तर, म्हणजे तो शरीराने वाढलाय पण मनाने मात्र तो लहानच असेल तर. तितक्यात रघुकाका येतात, भूमीला वरती बोलवतात. भूमीवरती पाहते तर आकाशची अवस्था लहान मुलासारखी असते. आता या आकाशच्या अवस्थेला काय कारणीभूत होतं किंवा अपघातानंतर आकाश हे झाला होता हे ज्यावेळेला भूमीला समजणार तेव्हा भूमीची काय रिॲक्शन असणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.